शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिश्र पीक पद्धती, ज्या पद्धतीने आपल्या शेतीमध्ये त्यांनी टोमॅटोची लागवड केली, डॉगरेज हुंडीची त्या ठिकाणी लागवड केलेली, त्याची ग्राफ्टिंग त्या ठिकाणी करायची, त्याचबरोबर काकडीची सुद्धा आतमध्ये त्या ठिकाणी लागवड केलेली. आता याचं संपूर्ण कामकाज, आता त्यांनी प्लॉट बुकिंग केलेले आहे आणि कामकाज केल्यानंतर त्यांना काय अनुभव आला हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. की बऱ्याच शेतकऱ्यांनी आज जे जे शेतकऱ्यांचे प्लॉट बुकिंग असतील बऱ्याच ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओ देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो, परंतु आजचा व्हिडिओ देत असताना आपण काकडी पीक असेल, टोमॅटो पीक असेल, त्याचबरोबर डॉगरेजची हुंडी असेल, हे सर्व कामकाज कसं सांभाळलं, त्याचबरोबर नियोजन जर तुम्ही आज बघितलं तर कळी सेटिंग जर बघितली तर अतिशय सुंदर पद्धतीची कळी सेटिंग तुम्हाला दिसून येईल. सुरुवातीला आलेल्या अडचणी, त्यानंतर शेड्यूल आलं, शेड्यूलनुसार कामकाज केलं आणि त्याबरोबर जे नियोजन दिलं त्या नियोजनानुसार कामकाज केल्यानंतर आज उत्पन्नात कशा पद्धतीने वाढ झाली या सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
राजू रमेश जेवघाले, राहणार सारोळे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, 9689194712.
बरं, प्लॉट बुकिंग केले आपण, थोडे लेट केले.
हो, लेट झाले.
बरोबर आहे, शेजारी असून लेट झाले.
<laughs> लेट झाले.
बरं, पण मग काय अनुभव वाटला आता?
नाही, प्लॉट बुकिंगच्या आधी भरपूर प्रॉब्लेम आले. बुकिंग केल्यानंतर आधी कळी पिवळी पडत होती, आता फुल सेटिंग खूप झाली त्याची.
बरं, बरोबर. काकडीला आज प्रत्येक कांड्यामध्ये तुम्हाला आज कळी सेटिंग दिसते.
हो,
बरोबर आहे. 2-3 तोडे पण झाले, ते पण कमी झाले.
2-3 तोडे पण झाले, पण सुरुवातीचे कमी झाले.
ते का झाले, ते का झाले ते सांगा.
प्रॉब्लेम तेच आले ना, फुल सेटिंगच झाली नाही त्यांची. आत्ताचा तोडा आहे हा, 50 जाळी जवळजवळ आपली आज निघणार आहे.
बरोबर, म्हणजे तिसऱ्या चौथ्या तोड्याला 50 जाळी त्या ठिकाणी निघते.
हो
त्याचबरोबर आता टोमॅटोची पण आपण लागवड केली, ते पण टोमॅटोची फुगवण चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हो
वरती सेटिंग पण आज दिसते चांगल्यापैकी, शेंडा चांगला दिसतोय.
हो,
बरोबर. त्याचबरोबर डॉगरीची हुंडी तुमची एक नंबर झाली.
डॉगरेज पण चांगले झाले.
म्हणजे असं काही नाही की तुम्ही मिश्र पीक केलं आणि त्याच्यामुळे काही एखाद्या पिकाला तोटा आहे, असं पण काही नाही.
म्हणजे असं तिन्ही पिकं सर्व चांगले झाले.
थोडं व्हेंटिलेशनचा आपल्याला प्रॉब्लेम नक्की येतोय, तो यायला नको, परंतु अडचणीचा विषय आहे.
हो, येतोय.
पण तरी हे कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज केलं, आलेलं शेड्यूल त्यांनी फॉलोअप केलं. आता काय काय शेड्यूल आलेलं आहे सांगता येईल का?
नाही, तुम्ही सांगा.
द्या खोलून. हां, तुम्हाला मी पहिल्यांदा स्प्रे घरी लिहून दिले होते, बरोबर.
हो,
त्याच्यामध्ये तुम्हाला 05234 बोरॉन, प्रोस्टीन आणि कस्टोडी याची पहिली फवारणी त्या ठिकाणी दिली होती.
कस्टडीची पहिले प्रमाणे
05234 500 ग्रॅम बोरॉन, 100 ग्रॅम प्रोस्टीन, 500 मिली कस्टोडी, 250 मिली ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी करून घेतली. त्याचबरोबर आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी दिली, त्याच्यामध्ये तुम्हाला नागाळीसाठी आबासिन 100 मिली, प्रोक्लेम त्या ठिकाणी 70 ग्रॅम, त्याचबरोबर स्कोर 100 मिली, झिंगो 200 मिली या प्रमाणात पहिली फवारणी त्या ठिकाणी घेतली. त्यानंतर आपण ड्रिपच्या माध्यमातून अल्केमी सोल्यूब 10 किलो आणि महिंद्रा कंपनीचं 5-55-17 त्या ठिकाणी आपण 5 किलो दिलं.
आणि त्याच्या अगोदरच्या फवारणीमध्ये तुम्हाला वायू आणि मोमेंट ओडी आलं होतं.
हो.
बरोबर. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल, आपल्याला हुंडीला प्रॉब्लेम आला होता.
हुंडीला प्रॉब्लेम आला होता.
बरोबर आहे.
हो.
हुंडीसाठी आपण त्याला मोमेंट ओडीची फवारणी आपण त्या ठिकाणी घेतली.
हो.
वायू आणि मोमेंट ओडी.
वायगॉन मोमेंट.
बरोबर. आता या फवारण्या आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्याच्या सुरुवातीच्या फवारण्या सुद्धा आपल्या तुम्हाला आलेल्या आहे. त्याच्यामध्ये कराटे ॲक्ट्रा स्कोरची पहिली फवारणी आलेली आहे, कॉम्बिअप मॅग्नेशियम सल्फेट अँट्राकॉल आलेले आहे. आता कॉम्बिअप घेत असताना कॉम्बिअप तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 100 ते 150 ग्रामपर्यंत घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम आणि अँट्राकॉल 500 ग्राम ही फवारणी सुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची राहणार आहे. आता या फवारणी आपण घेत घेत असताना पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव तरीही दिसत असेल तर आपण त्या ठिकाणी टाटा कंपनीचा क्लास्टो, लक्षात घ्या, एकरी 200 ग्राम या प्रमाणात आपल्याला क्लास्टो त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वरद बायोटेकचं एम्पायर प्लस, एम्पायर प्लस सुद्धा तुम्हाला एकरी 400 मिली या प्रमाणात आपल्याला फवारणी करून घ्यायची. या दोन ते तीन फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या असणार आहे. त्यानंतर पावसाचं वातावरण असेल, टेम्परेचर असेल, अशा वेळेस आपण त्या ठिकाणी मेरिऑन, लक्षात घ्या, एकरी मेरिऑन 80 मिली, संचार 40 1 लिटर या प्रमाणात सुद्धा आपल्याला एक फवारणी करून घेणं गरजेचे राहील. त्या 2 ते 3 फवारण्या केल्या. त्याचबरोबर ज्या फवारण्या आपण घेतोय, काकडीसाठी घेतोय आणि टोमॅटोसाठी पण घेतोय. आता ह्या फवारणी घेत असताना आपण नियोजन थोडं वेगळं दिलेलं आहे की जेणेकरून टोमॅटोलाही त्या ठिकाणी अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला काकडी पिकामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अडचण येत नाही. आणि ज्यावेळेस प्लॉट बुकिंग केले, त्या प्लॉट बुकिंग केल्याच्या नंतर जे जे नियोजन त्यांनी कंपल्सरी केलं त्या नियोजनामध्ये त्यांना पण त्या ठिकाणी अनुभव चांगल्या पद्धतीचा आला. तर असंच कामकाज प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर नक्की त्याचा फायदा शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपण टोमॅटोच्या फवारणीसाठीचे सुद्धा तुम्हाला 2 ते 3 डोस मी या ठिकाणी सांगतो की जेणेकरून काकडीसाठी त्याचा फायदा होईल, टोमॅटोसाठी होईल आणि हुंडीसाठी पण त्या ठिकाणी फायदा होईल. आता याच्यामध्ये आपण मागचा डोस काय दिलं सांगता येईल? कॅल्शियम नायट्रेट 13-045 दिलं होतं, बरोबर.
13-045 calcium nitrate.
त्याच्यानंतर आपण एक साधारणतः 2 ते 3 दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्या डोसमध्ये तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण सरकी पेंड एकरी 10 किलो, त्याबरोबर तुम्हाला बॅक्टोरिलीज 1 लिटर, काळा गुळ त्या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 किलो घ्यायचा आहे. हे आपण 2 दिवस ते द्रावण आपण त्या ठिकाणी भिजत ठेवायचं आणि मग ते आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. तुम्ही जर या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला फुल सेटिंग, त्याचबरोबर फळाची साईज, चमक हे सर्व त्या ठिकाणी वाढण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. आता आम्ही प्रत्येक प्लॉटमध्ये गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला आपला हा सांगण्याचा प्रयत्न असतो की तुम्ही कामं आणि टायमिंग हा खूप वेळेवरती घेणं गरजेचं असतो आणि ते सुद्धा कारणं हेच आहेत. आता हे कामकाज आपण जर नियोजनबद्ध केलं तर नक्कीच आपल्या अडचणी त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की राहतात. आता तुम्हाला आमच्याच घरचा प्लॉटचा सुद्धा मागचा व्हिडिओ असणार आहे, त्याचबरोबर हा सुद्धा व्हिडिओ शेजारचाच आहे आणि गावात बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले त्यांचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतील. द्राक्षामध्ये बऱ्याचशा प्लॉटांचे बुकिंग त्या ठिकाणी झालेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी म्हणजे जवळजवळ आज 12-13 वर्षापासून अनुभव घेत आहे की जे कामकाज केलं, नियोजन केलं ते अतिशय सुंदर मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.